फिर्यादी यांनी व्होडाफोन कंपनीचा लाईन कार्ड चोरी केल्याबाबत दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी वेगा सेंटर चौक, स्वारगेट येथील व्होडाफोन कंपनीच्या ऑफिसमधून 54,54,000 रुपयाचे लाईन कार्ड चोरी करून नेल्याबाबत तक्रार दिल्याने स्वारगेट पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 134/2024, भारतीय दंडविधान संहिता कलम 381, 411, 34 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास व दाखल गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत वरिष्ठांनी तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांना आदेशित करून मार्गदर्शन केले होते. त्यावरून तात्काळ स्वारगेट पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत संदे तसेच तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी वेगा सेंटर चौक, स्वारगेट येथील पोलीस व ऑफिस परिसरातील CCTV footage तपासून तांत्रिक विश्लेषणाद्वारे मिळालेल्या माहितीच्या आधारे वर्कआउट केले. तसेच सदर कंपनीमध्ये काम करणारे कामगार यांच्याकडे कसून चौकशी करून सदर लाईन कार्ड हे तेथील कामगारांनी चोरी केल्याबाबत समजले. सदर ठिकाणी काम करणारे भरमू बिरप्पा पुजारी, वयवर्ष 39, धंदा सिक्युरिटी गार्ड, राहणार गुरुकृपा बिल्डिंग, रूम नंबर 3, लिपाणे वस्ती, जांभूळवाडी रोड, कात्रज, पुणे व दीपक मुरलीधर तडके, वयवर्ष 48, धंदा टेक्निशियन, राहणार शांती रक्षक society, C wing, flat number 47, Nagpur चाळ, येरवडा, पुणे यांनी आपापसात संगनमत करून सदर लाईन कार्ड हे आरोपी नामे प्रीतम कुमार कामताप्रसाद कमल, वयवर्ष 32, धंदा केबलिंग, राहणार रोहिदास निवास, पहिला मजला, कोल्हेवाडी, खडकवासला, पुणे यांना दिल्याचं निष्पन्न झाले. सदर लाईन कार्ड घेऊन हे दिल्ली येथून ताब्यात घेऊन पंचासमक्ष जप्त करून गुन्हा उघड करण्यात आला आहे. सदरची कामगिरी अमितेश कुमार सिंह, पोलीस आयुक्त पुणे, प्रवीण पवार, पोलीस सह आयुक्त प्रवीण कुमार पाटील, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे, स्मार्तना पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, नंदिनी वग्याणी, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच स्वारगेट पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगारे यांच्या आदेशान्वये व सूचनांप्रमाणे तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत संदे, पोलीस उपनिरीक्षक येवले व पोलीस अंमलदार संदीप घुले, सोमनाथ कांबळे, आणि शेख, सुजय पवार, शिवा गायकवाड, फिरोज शेख, रमेश चव्हाण, दीपक खेंदाड, प्रवीण गोडसे यांनी केली आहे.